चाल लवकर.
मामा, कुठे चालले? चाले.
आम्ही बा
हा.
वावरात चाललो आम्ही भाजी आणा मेथीची.
आम्हाला बी यायचं.
चाल मग.
अरे चल.
ए चाल.
इकडं तिकडून वल्लाय. चल.
भाजी उपटायची, मेथीची भाजी.
तुम्हाला वाटलं काय?
नाही नाही,
तुडवा नाही घालायचं बरं बाबा गागल. हळूहळू चला. चल बांधाने.
तुम्ही बांधा बांधा चाला, खाली पाहून चाल, ठेस लागल.
खाली पाहून चाल, पाटात पडशील.
हळू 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 हळू. आपल्याकडे थंडीच लई हा ना.
अजून थंडी वाजले, 10:30 वाजले तरी थंडी.
हा ना, ती काय
भाजी.
हे काय पुढं
ती वावरामध्ये पाय ना.
ठीक आहे.
ती नाही, ती नाही, तो गहू लावेले.
शेजार बस.
हा मग ते बघ इथं मेथीची भाजी आहे.
भाऊ आहे का तो?
खालून व्यवस्थित उपटायची बरं का,
हा.
तनु तर भाजीत नका बसू दादा, बस.
भाजी तोडू नका फक्त.
ए, व्यवस्थित.
अय mauli, नीट नीट खालून खालून नीट उपट.
आजच लावेल.
तनु हे बाशी उपटायची बा, ते पाय कशी उपटायची.
हा असं खालून उपटायची व्यवस्थित. हा अशी धर.
mauli खुरटायची नसती बाळा. मोठी मोठी घे, मोठी मोठी घे ना.
मम्मी, धर ग.
ती बी ती मोठी मोठी घे.
नाही ना, असं धर का? असं का?
हा व्यवस्थित अशी उपट, मुळासह उपट.
काय बरं तनु किती भारी उपटू राहिली.
हा
ती भारी भाजी अशी लाई लाई करते ताजी ताजी.
सुक्की भाजी करायची का पातळ भाजी रे mauli?
सुकी.
सुक्की भाजी आवडते. तनू तुला कोणती भाजी? <laughs> पडली तनू.
माऊ तुडू नको बाबा गागल, बाबा गागल भाजी आहे ती, तुडू नको हिच्या आणि बस बांधावर.
मी तिकडून कापितो.
कापायची नाही
कापायची नाही ती, उपटायची राहती. व्यवस्थित उपट mauli, मुळास आली पाहिजे भाजी.
तिला बारीकली उपटू राहिली, थोडी मोठी मोठी उपटायची.
भाजीला सध्या लय भाव आहे बरं का, 50 रुपये जुडी आहे सध्या.
आम्ही धर ग.
काय झालं तनू? हा
धर ग.
लागलं का? व्यवस्थित उपट.
लाल कोराची भाजी, लाल कोराची.
हम्म
मी 50-60 रुपये जोडीने भाजी आणायची बाजारातून, भाव होता तेव्हा.
हम्म.
घरची.
काय रे माऊ?
ही भाजी मी येऊ का?
नको ती नाही.
नको, कोथिंबीर आहे तिकडे नको जाऊ, इकडे बाबा ओरडल.
तनू उपट पटापट बाई.
पण मोठी मोठी उपट खुरटू नको हं.
आज तू माझ्याकडे ना थोडी, माझ्याकडे बी.
तुम्ही गाळून द्याल रे खाली सगळी.
नाही द्या.
चला.
चला आता, आता मस्त पैकी 10 मिनिटामध्ये भाजी कर भारी एकदम. हा
सुक्की करू, मस्त सुक्की.
साई कशाला आला तू? हा
साई आला. वांगे पाय किती भारी आली.
कुठे वांगे? त्याला वांगे पाहायचं का आपण?
ते निळे वांगे.
वांग थांब ना, वांग आहे का पाहू दे मला.
थांबा, घरामध्ये ठेवायला लागल इकडे आण तर.
कुठंच वांग दिसत नाही त्याला.
वांगे या काय?
फुलं आले फक्त फुलं.
अहो हे काय वांगे?
कुठे? हाय हाय हाय, लहान आहे अजून ते.
हे काय, हे काय हे वांगे.
चल उद्याला करू वांगे, चल उद्या परवा करू वांगे.
निळे निळे.
ओके, वांगे तर वांगे.
चला हळू हळू रे, पळू नका.